TV दिला नाही, मोबाईल दिला नाही, तोपर्यंत लहान बाळ खातच नाही. तर ते कसं टाळावं आणि त्या सवयी चांगल्या कशा लावाव्यात?
सगळ्यात पहिलं हे चुकीचंच आहे की खाताना TV बघत खातंय मूल, कारण त्याचं ना खाण्याकडे लक्ष आहे, सगळं लक्ष त्या TVमध्ये आहे आणि आपण तो काय खातो आहे ते त्याला समजत नाही आहे. आणि मुळातच हे म्हणजे मोठ्यांसाठी सुद्धा खरं तर नाही आहे चांगलं, पण हल्ली वेळच नसतो, त्यामुळे मोठी माणसं सीरियल पाहत पाहत जेवण करतात वगैरे, पण तीच बरोबरच नाही आहे. लहान मुलांना एकदा ती सवय लागली की ती सवय लागते, मग ती मोडणं थोडंसं अवघड असतं. मग ते आक्रस्ताळेपणा करतात वगैरे, मग ते वर्तन समस्येकडे जायला लागतं. पण मुळातच ती सवय न लावणं हे आवश्यक असतं. ब्रेस्टफीडिंग झाल्यानंतर तो जसं हळूहळू खायला सुरुवात करतो तर भरवावंच लागतं. जेव्हा ते हाताने खायला लागतं त्याच्यानंतर मग आई TV लावून देते, हे खा, जेवायला वाढलेलं असतं. असं मला वाटतं तुमच्या प्रश्नामध्ये हा एज ग्रुप आहे. आणि मग आईला आईचं काम करायला वेळ मिळतो. मग ते इकडं तिकडं सांडतं, TVमध्येच असतं, कार्टूनच बघत असतं, जेवणाकडे लक्ष नसतं. मग तासाभराने जेव्हा आईचं काम होतं तेव्हा हे काय अजून याचं झालं नाही, मग आरडाओरडा होतो, अजून तुला जेव्हा असं बरेच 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 काय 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 होतं त्याच्यामध्ये. तर त्याच्यापेक्षा आईने तिथे बसलं, आई म्हणा बाबा म्हणा, आई पटकन तोंडात येते, कारण मुलाचं आणि आईचं त्या ह्या वयामधलं बॉन्डिंग हे जास्त महत्त्वाचं असतं. पण आई अवेलेबल नसेल, कारण आताची आई बाहेर जाते, काम करायला जावं लागतं तिला, बाबा अवेलेबल असतील, आजी असेल, जे घरात असेल केअरटेकर, parents आणि केअरटेकर, तर जे अवेलेबल असेल त्यांनी ते मुलाबरोबर बसणं आवश्यक आहे. त्याच्यातून संवाद साधता येतो मुलाबरोबर. मुलाबरोबरचं भावनिक नातं जे आहे ते नातं डेव्हलप होण्यासाठी हा वेळ जो आहे तो वापरता येतो आपल्याला पालकांना. त्याच्यामुळे TV लावण्याची गरजच नाही आहे ना. हे जेवण आहे आणि ते खायचं आहे आणि ते त्याच्या वाढीसाठी आवश्यक आहे.